ते मस्तपैकी आम्ही आता स्विमिंग पूल बनवणार आहे.
ये येस, टोपी घातला काव्याला.
काव्या मध्ये स्विमिंग पूल बनवूया आपण. एका भावासाठी बहिणीकडनं गिफ्ट, एका भावासाठी बहिणीकडनं गिफ्ट, ते म्हणजे काय असतं आणि आता काय येणार आहे? हा मोठा पापलेट ना, हा किती किलो आला असेल?
हो.
काय आठशे ग्राम असेल, आठशे सातशे ग्राम.
तो कसा किलो?
तेराशे.
तर हे असलं आपल्या घरी की हे आपण असं केलं, गोल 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 केलं.
असायला पाहिजे. हा हा.
तिथे बघा, हे आपलं सकाळचा नाश्ता होते, आपलं ऑल टाईम फेवरेट साबुदाणे वडे आणि दहीसोबत.
दही.
तर दही पण इकडे रेडी आहे बघा. तीन माणसांना तीन तीन प्लेट तर झालेच आहे आणि आपले टोटल भरपूर होतील, त्यांना लागतात किती ते पण आपण बघूया.
आता जेव्हा लागतील तेव्हा मी तळणार, आता स्टॉप केलं.
तरी आता आपले ऑलमोस्ट दोन चार प्लेट केले आहेस ना तू?
हो, चार प्लेट करून ठेवली.
बघा लास्टला केलेलं एक एक गरम त्याच्यात टाकणार,
दोन्ही गरमच आहे, आत्ताच काढले ना.
सर्व गरमच होते हे ऑलमोस्ट.
हम्म.
ओके, तर हे आपले साबुदाणे वडे आणि तीन दहीसोबत रेडी आहे. आता मी त्यांना देऊन आलो आहे. तर या सर्वांनी सकाळी सकाळी गरम गरम नाश्ता करायला
हम्म.
चमचे. तर टोटल बघा तीन प्लेट असून पण आम्ही पण आज भरपूर दिवसांनी खाणार आहे म्हणून जास्त बनवून ठेवलेत. आणि आम्हाला माहितीच असतं की तीन प्लेटचे सहा प्लेट होणं म्हणजे काय नॉर्मल झालं आमच्यासाठी.
हम्म.
तर तीन माणसांनी तीन प्लेट घेतली, आता तीन प्लेट अजून पाहिजे त्यांना.
अजून
तर एक प्लेट झालेली आहे ती आपण पुढे पाठवूया.
हम्म? <laughs> दही कुठे आपलं?
आणि हे बघा बदाम बिदाम असे भिजवलेले असतात सकाळ सकाळी आमच्याकडे.
दही तिकडे.
आणि हे आपलं दही पण ताजं लावलेलं, कालचंच घरीच लावलेलं आहे बघा.
हो, घरी लावलेलं.
ओके, तर एक प्लेट रेडी आहे ती पाठवतो. आणि अजून दोन प्लेट हवं, म्हणजे टोटल आज सहा प्लेट आपले संपलेले आहेत. गरम गरम तेल झालं तर गरम गरम तळून देणार आहे त्यांना. ओके, तर ही पण एक प्लेट जाऊ दे बाहेर. हा बघा काल रात्रीच आम्ही लावला होता. आपलं घरातलं दही आणि फ्रेश दही वाटलं की तो जरा गोडा दही असतो आणि एकदम छान वाटतो. मग साखर पण आपल्याला कमी लागते बघा, साखर आणि दही फक्त. आणि आता आपलं तेल गरम झालं की आपल्याला टाकायचं. हे आमच्या shubhangi keer होमस्टेचं ऑल टाईम हिट प्रोडक्ट आहे नाश्त्याचं, बरोबर.
हम्म.
चार पाच सहा बास झाले. ओके, तर हे सहा प्लेट झाले. आता किती प्लेट उरले? एक चार तीन तीन लाव म्हणजे आपल्याला प्लेट समजतील अजून टोटल किती होतील.
तीन प्लेट होणार आणि एक एक्स्ट्रा जाईल. तीन प्लेट होणार अजून.
ओके, म्हणजे टोटल टोटल नऊ प्लेट आपण बनवले टोटल.
झाले. हो.
अरे वा, तुम्ही सर्व वरतीच बसलायत की काय? हा, मी तुमच्या सर्वांशीच बोलतोय. मस्त हवा खात बसलायत वाटतं. सकाळचा नाश्ता झाला का? आणि आपला नाश्ता तर बघितलात ना सकाळचं. तर आता मी तुम्हा सर्वांना घेऊन जातो आहे आपल्या जट्टीमध्ये, कारण आज आपले जे गेस्ट आहेत आज त्यांचा तिसरा दिवस आहे स्टेचा आणि त्यांनी आज आपल्याला ऑर्डर दिली आहे रात्रीसाठी तीन फिश थाली. बघा कन्व्हर्सेशन कशी होते आणि लास्टला जर जमलं तर त्यांचा आज आपण रिव्ह्यू पण घेऊया की त्यांना स्टे कसं वाटलं, food कसं वाटलं आणि बाकी सर्व काय. जरा ना तुमच्याशी बोलताना जरा ऊन येतोय डोळ्यावरती, जरा चष्मा घालूया. तर त्यांना मी आज काय सांगितलं की तुम्ही बघा चिकन थाली खाल्ली, हेच कन्व्हर्सेशन मी तुमच्यासोबत करणार. आमच्याकडे व्हेज थाली मिळते, तर ते म्हणाले इथे येऊन आम्हाला व्हेज नको, आम्ही नॉनव्हेजच खाणार. तर चिकन थाली झाली, मग दोन ऑप्शन मी त्यांना दिले, एक तर मटन थाली राहिली तुमची किंवा फिश थाली राहिली. आणि फिश थालीमध्ये पण भरपूर प्रकार असतात, जसे पापलेट थाली, सुरमई थाली आणि जर वेगवेगळ्या प्रकारचे थाड्या थाल्या झाल्या तर अवेलेबल झाल्या तर. मग ते बोलले आम्हाला फिश थाली द्या. मग मी बोललो मला मल्टिपल ऑप्शन द्यावे लागतील, कारण आता सीझन म्हणजे सुरुवात झाली आहे, तर फिश मार्केटमध्ये आता काय अवेलेबल आहे. मी फोन केलं होतं, येस फिश अवेलेबल आहेत, कोणकोणते आहेत ते मी तुम्हाला सर्व प्रत्यक्ष दाखवतो, पण तुम्हाला मला प्रायोरिटी दे म्हणजे असं लिस्ट द्यायला लागेल. तसे ते मी विचारलं पहिलं काय चालेल, पापलेट का सुरमई? ते बोलले पहिले पापलेट चालेल. तिन्ही पापलेट झाली, मग तिन्ही सुरमई थाली. हे नसेल तर मग कॉल करून त्यांच्याशी कन्व्हर्सेशन करून कोणती फिश अवेलेबल आहे ते मी अरेंज करून देणार. तर आता जास्त बडबड नका करूया, नाही तर तिकडे माहिती पडलं फिश मार्केटमध्ये फिश संपली. चला, आणि येस तुम्ही जे बसलायत ना ही राईट जागा आहे. इथे बसून इथे बसून म्हणजे आनंद घेऊ शकता आणि समोरचा जो व्ह्यू आहे ना तो भरपूर सुंदर आहे. हे बघा आपली बुबू. आणि जेव्हा पण तुम्ही इथे याल ना तर हे दरवाजा ना असं बंद करून घ्या, म्हणजे काय होईल माहिती आहे का, हे तिघंजणं वरती येणार नाही. का बुबू झाली झोप तुझी? हां झोप झोप. आणि तुम्हाला एक सांगायचं, जेव्हा मी तुमच्याशी बोलत होतो तर आपल्याकडे एक डिलिव्हरी झालेली आहे. डिलिव्हरी म्हणजे हे जी डिलिव्हरी, प्रोडक्ट डिलिव्हरी. तर आमच्याकडे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सर्व ऑनलाईन डिलिव्हरी. आमचं घर लास्ट आहे, खाली गावात जात नाही, तर तिथेपर्यंत बघा डिलिव्हरी होते. तर काय आलं आपण बघूया, सुरुवातीला दाखवतो. हे बघा हे दोघं बसले ते तिकडे. आली आली, काय खाऊ नाही आहे, असंच आहे ते, खाऊ नाही आहे ते. प्रोडक्ट आत नेण्यापेक्षा इथेच फोडून बघूया. कोणी ऑर्डर केलं मला समजत नाही, मी ऑर्डर केलं का का ऑर्डर केलं. या बॉक्समध्ये काय आलं? एक बॉक्स आला, बॉक्स.
अरे वा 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 वा, काय आलेलं आहे? एका भावासाठी बहिणीकडनं गिफ्ट, एका भावासाठी बहिणीकडनं गिफ्ट. ते म्हणजे काय असतं आणि आता काय येणार आहे? मला वाटतं ही राखी आहे. आणि बॉक्स मी प्रत्यक्ष आता उघडून दाखवू. वाव, आणि सेट आहे पूर्ण प्रॉपर. ते मी तुम्हाला उघडून दाखवत नाही, थोड्या वेळानंतर किंवा थोड्या दिवसानंतर मी तुम्हाला उघडून दाखवेन. तर ताईला thank you. Priyanka Shirwadkar नाव झालेले आहे, प्रियांका मयेकर, त्यांना भरपूर thank you. आणि तुम्हाला पण गिफ्ट आम्ही रिटर्नमध्ये पाठवू काहीतरी. हा काकी, तुमचा आता स्टॉल किती वाजेपर्यंत आहे? बारापर्यंत ना? हा ठीक आहे, आता अकरा वाजले, मी साडे अकरापर्यंत येतो. ओके. तर बघा, आपलं असं फोन करून विचारावं लागतं. आणि जर आपली फिशची ऑर्डर हजार दोन हजाराच्या वरती असेल ना, तर डिलिव्हरी चार्जेस टू हंड्रेड आणि हंड्रेड असतात. जर आपली हजाराची खाली असेल, तीन थाली बोललं की तीन पापलेट लागणार, तीन बांगडे लागणार आणि थोडीशी कोलंबी लागणार, तर हे एवढी अमाऊंट होत नाही. ऑलमोस्ट अमाऊंट काय सातशे आठशे रुपयापर्यंत जाते. पण ह्या निमित्ताने मी तुम्हाला पण फिरवेल आणि तुम्हालाही दाखवेल की आत्ता फिश मार्केटमध्ये कोणकोणते फिश अवेलेबल आहेत आणि आपण त्यांचा रेटसुद्धा काढूया की सुरमई अवेलेबल आहे का आणि पापलेट अवेलेबल आहे तर पापलेट कितीला आहे. आता बघा, मी इथून माझे किलोमीटर स्टार्ट करतो, ओके, घरापासून. जर तुम्ही आपले रेग्युलर सबस्क्रायबर आहात तर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला इथून होमस्टेपासून आपलं जेट्टी दहा किलोमीटर अंतरावर आहे सिंगल, म्हणजे जाऊन येऊन वीस किलोमीटर होतात आपल्याला. तर आता इथे बघा, लेफ्ट साईडला आपल्या रत्नागिरीचा एस टी स्टँड आहे आणि इथूनच सर्व मार्केट सुरुवात होते. मार्केट सुरुवात झाली म्हणजे गर्दी तर होणारच. आणि समोरच बघा राम मंदिर आहे. इथे आजूबाजूला पण वेगवेगळे असे भरपूर दुकान आहेत. तुम्हाला काय घ्यायचं असेल, शॉपिंग करायची असेल रत्नागिरीला तर हेच प्रॉपर मार्केट आणि हेच मेन मार्केट आहे. समोर जर राम मंदिर दिसतंय तिथून आपल्याला राईट मारून आतमध्ये गेल्यावरती भरपूर आपल्याला शॉप्स दिसतील. आणि इथे लेफ्ट साईडला बघा एस टी स्टँड आहे आणि हे सर्व इकडे भाजीवालेपासून सर्व बसलेले असतात. तर हे बघा.
बांगडे किती? तीन.
हां, बांगडे पण तीनच द्या, मीडियम साईज. हा या या. अरे वा, मी दुकानदार झालो आज. आज बांगडे कसे किलो?
ते पण चारशे ग्राम आहेत, तीनशे रुपये.
हां द्या बांगडे. बांगडे तीनशे रुपये किलो.
हं.
अख्खेच ठेवा, ते पण अख्खेच ठेवा, हे पण अख्खेच ठेवा.
नाही, पण तीन चारशे ग्रामच आले ते पण.
हो चालेल.
ते पण चारशे ग्राम.
हां, तीनच पाहुणे आलेत आमच्याकडे. पापलेटचा रेट विचारूया. पापलेट कसे? हजार रुपये किलो.
हो.
हलवा
नाही नको, हा अशीच ठेव.
तोंड तोंड थोडासा हे कर, नको काढू का?
तोंड पण नको करू. आम्ही नाही कुठं टाक्या बोलायला का.
हलवा कसे किलो आज?
हलवा सहाशे.
हे मोठे पापलेट
हे बाराशे.
हे हजार, हे बाराशे.
हो हो झाला तीनशे रुपये. बोंबील पण आपल्याकडचं आहे.
बोंबील कसे?
तीनशे रुपये.
हा मोठा पापलेट ना, हा किती किलो आला असेल?
हो. काय आठशे ग्राम असेल, आठशे सातशे ग्राम.
तो कसा किलो?
तेराशे.
अच्छा, हजार, बाराशे, तेराशे.
हम्म.
आणि हे कोळंबी कसे किलो?
ही अडीचशे, ही साडेचारशे, स्वस्त आहे आता.
आता स्वस्त आहेत, नंतर मग हेच मग सहाशेपर्यंत जातात, सहाशेला जातात.
मग सहाशे रुपयानं होतात.
यांच्याकडे या फिश घ्यायला नेहमी चालू असतं. पावसाळा असो, उन्हाळा असो, नाही तर थंडी असो, ह्यांच्याकडे फिश मिळतातच.
मिळतातच का
मॅडम तुमचं नाव सांगा आम्हाला. सादिका आरिफा नाव.
चालेल. हो.
ह्यांच्याकडे सर्व फिश अवेलेबल असतात.
साधी काय.
मार्केट बंद असेल पण ह्यांचं स्टॉल बंद नसतं.
<laughs> फक्त सोमवार सुट्टी.
हा दाखवा. वा वा, एकदम मोठा आहे बघा. हा भरपूर मोठा आहे, काटेत त्याला. हा कसा किलो?
पाचशे.
हा हा मोठेवाले ना,
सहाशे सहाशे रुपये.
आत्ता म्हणजे पाचशे.
आता पाचशे, नंतर सहाशे होणार ते.
हं.
बरोबर. ओके, तिकडे बघा मी बॉक्स पण आणलेत आणि तुम्हाला सर्व रेट्स दाखवले, कोणकोणते फिश अवेलेबल होतात ते दाखवले. तर हा बघा इकडे फिश मार्केट आहे, गुलबहार जिक्रिया पटेल मच्छी मार्केट लिलावगृह. आणि तुम्हाला इकडे दाखवतो मी की आपले किती किलोमीटर्स होतात, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की आपल्या होमस्टेपासून किंवा रेल्वे स्टेशनपासून किती अंतर आहे. तर इकडे अकरा किलोमीटर झालेले आहेत, म्हणजे रिटर्नमध्ये बावीस किलोमीटर होणार. आणि आता वाजले आहेत दुपारचे साडे अकरा. मी त्यांना फोन करून आलो, नाही तर कसे जातील. तर मीटरवर बघा बरोबर बावीस किलोमीटर आणि इथे आपण आपल्या घरी पोचलेलो आहे. बघा शॉपिंगमध्ये फक्त तुम्हाला इथे बा मच्छीच नाही दिसणार, तर बाकी तर काय काय पण दिसेल. अरे बापरे, ॲपल सर्व लुडकून बाहेर आलेले आहेत. हे आपलं नारळ पाणी आणलेलं आहे, तुम्ही पण असं मधून मधून नारळ पाणी पिया. हे बघा, हे स्पेशल घावण्यासाठी प्रिपरेशनसाठी घा गहू, तांदूळ, गहू आपल्या वेगळ्या प्रिपरेशनसाठी. इकडे दूध आणलेलं आहे आणि सर्व फ्रूट्स बघा, डाळिंब अर्धा किलो आणलेत, ॲपल एक किलो आणलेत आणि त्यासोबत एक डझन केळी आणलेले आहेत बघा. आणि ही माझ्या गाडीमध्ये असतेच.
आणि त्यासोबतच आपले फिश पण इकडे आपण आणलेले आहेत बघा. हे बघा, ह्याच्यात फिश आहेत, हे पर उभं ठेवतो. इथे आपले आहे फिश. चला आता आपले माणसं किती आहेत मम्मी पाठी? भाई किती माणसं आहेत पाटल पाठी गेस्ट म्हणजे
पाटी पाटी कोण नाही?
तीन.
गेस्ट ट्विन रूममध्ये तीन माणसं आलेत.
तीन.
मग रात्री त्यांना थाली किती हवे?
तीन.
तीन. मग मी सर्व मासे किती आणलेत बघ आता जरा
तीन.
किती आणले मासे तिघांना?
बघ. पहिलं आता तुला सांगतो, हां हे सर्व मम्मी एक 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 द्या तुम्ही काय पाहिजे ते.
भाई ओंकार प्लेट देसे.
आणि इथे बघा पहिलं हे काय आणलं आहे?
काय आणलंय मी उभा.
हां इथे आणलेलं आहे कोळंबी.
कोळंबी.
केवढी आणलेली सर्व काढून दाखव ह्याच्यात, ह्याच्यात काढ, हा काढून दाखव.
कोळंबी पाव किलो. कोळंबीला वाटी हे पाहिजे.
हे बघा सोडलेले कोळंबी आहेत, कारण आपल्याला ग्रेव्ही लागते ना.
हो सुक्क.
तर हे फ्रेश. मम्मी आता मासे मिळायला लागले आहेत.
होय.
हो बस झालं, ठेवा. आता हे का एक एक बघूया. भाई काय खाणार तुम्ही? उपवास आहे
आमचा श्रावण आहे.
काय?
आमचा श्रावण आहे.
येस श्रावण आहे. तर इथे बघा सेपरेट करून दाखवा आम्हाला. तर पापलेट नंबर वन, पापलेट नंबर टू आणि पापलेट नंबर थ्री आहे ना काजल व्यवस्थित?
हो पापलेट हातात ना सटकला.
लय मस्त.
हां ह्या वेळीचा रेट हजार रुपये किलो पापलेट आहेत फ्रेश, ते पण होलसेलमध्ये.
हा.
जर हे आपण बाहेर दुसरीकडे घ्यायला गेलं की बाराशे पंधराशे सांगणार.
हा.
आणि पापलेट बघा एकदम मस्त फ्रेश. मेन कसं फ्रेश असले पाहिजे सर्व गोष्टी, बरोबर.
होय.
आणि आणि इथे तीनच बांगडे आणले मी, कारण कोण खाणार आहे, वेस्ट होणार ना सर्व.
हा. होय.
मग त्यांना बघा पापलेट पण मिळणार, बांगडे पण मिळणार, कोळंबी पण आपण हे,
कोलंबी फ्राय, कोलंबी फ्राय.
बरोबर.
हा.
छान वाटलं.
मस्त आहे.
मस्त आहे.
अजून पण सुरमई पण होती, पण तुम्हाला सांगू
मुंबईत मच्छीला हात लावायला मिळाली नाही आणि बघायला पण नाही मिळाली जवळून. रत्नागिरीत आलं की मच्छी मच्छी.
आज किती दिवसांनी.
महिन्यात.
रत्नागिरीत बघायला मिळाली ना.
होय.
मुंबईला घ्यायला वाटत नाही, काय माहिती काय, ते जरा कॉस्टली वाटते मला. ते भाऊच्या धक्क्यावर या सर्व गोष्टींवरती स्वस्त मिळते, पण बाहेर इतर फिश मार्केटला गेलं की भरपूर कॉस्टली असते ती.
होय.
ओके, तर इथे मासे आणलेले आहेत आणि तुम्ही या, तुम्हाला मासे मिळू शकतात. हे मी सर्व बघितलं, त्या काकींना फोन करून थांबले होते माझ्यासाठी, तर मी सर्व घेतलं ते.
हो. हा. बरं झालं.
हो म्हणजे फिशवाले काकी. तिकडे बघा प्रॉपरली व्यवस्थित आपण सर्व क्लीन करून घेतो. बांगडे पण दाखव हातात ठेवून काजल केवढा आहे.
मोठे.
हां आता हाच बांगडा तुम्ही जर बाहेर घ्यायला गेला तर हे जे तुम्हाला एक दीडशे रुपये शंभर रुपये, हा मम्मी हाच बांगडा शंभर दीडशे रुपये चार्ज करतात.
हा. होय.
आपण हे कॉम्प्लिमेंटरी देतो आपल्या थालीमध्ये. दाखव हातात दाखव.
फ्राय, हा पूर्ण फ्राय करणार आपण.
हा पूर्ण फ्राय हा कॉम्प्लिमेंटरी एका थालीमध्ये असणार आहे तुम्ही.
हो.
हो हे बघा हा आहे नारळ पाणी, भाई पकडा. आणि हे काय आहे मम्मी,
काय आहे लायटर सारखा?
हे काय वस्तू आहे तुम्हाला माहिती आहे काय आहे?
नाही.
म्हणून तुम्हाला दाखवायला आणलं. ह्याच्या साई या ह्याच्या मदतीने आपण नारळ पाणी कसं फोडणार, कसं फोडणार त्यासाठी तुम्हाला पहिला काढायचा आहे वरचा टोपण.
अच्छा. हा. हा.
दिसला टोपण काढला आपण, हे बघ कसं आहे, दिसलं हे बघ ह्याला कसं धारेसारखं आहे, दिसलं हे बघ.
हा.
आता घेतलं नारळ पाणी.
हा.
आता आपण कसं सुरीने कसं घरी आणि सर्व नारळ पाणीवाले असे देतात, तर हे असलं आपल्या घरी की हे आपण असं केलं, गोल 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 केलं
होल पाडतो. हा. असायला पाहिजे. हा हा.
आणि वरतून स्ट्रॉ टाकायचा, नाहीतर तुम्ही सरळ बाहेर काढलात.
हा.
हे बघा डायरेक्ट होल झाला,
हा.
हम्म.
झाला होल.
मस्त. हे आपल्याकडे होता काय?
येस, म्हणजे हे असलं ना घरी तर तुम्ही नारळ पाणी सहज फोडू शकता, नाही तर ते सुरीमध्ये हे करत राहा ते करत राहा.
हा. हा. होय.
हे बघा हे आपलं नारळ पाणीतलं पाणी बघा कसं निघतंय, आरामात आरामात टाइम घेऊन निघतंय, काय घाई नाही.
होय. होय.
पिणाऱ्याला घाई असेल पण मला घाई नाही बोलतात, तुम्ही आरामात पिया.
आरामात प्या.
पण हे साहित्य कसं वाटलं?
मस्त वाटला.
हे बघा त्याचं ते पूर्ण त्याच्या ह्याच्यात गेलंय, नंतर ते काढून टाकायचं, नाही तर माहिती पडलं ह्याच्याने ते ह्याच्यानेच भरलं ते.
हा.
हम्म.
बघा हा आमचा ट्विन रूमचा बेड आणि आम्ही ह्याला भरपूर म्हणजे भरपूर दिवसांनी आता साफ करतोय आणि सर्व आम्ही व्यवस्थित साफ करणार बघा, पूर्ण सरकवून आणि हे सर्व ओपन करून. हे सर्व स्टोरेज पण आहे बघा ह्याच्या खाली. ह्याला जॉईंट, हा जॉईंट आहे. थांबा, पाय बघा तुमचा, इथून पण जरा साफ करायला लागेल, तिथून खेचायला होईल तो जॉईंट आहे. बघा पूर्ण बेड ओपन केलं आहे, पूर्ण बेड व्यवस्थित साफ करून घेतो सर्व, म्हणजे कानाकोपऱ्यातून, म्हणजे ती डस्ट कशी राहणार नाही, तशी काही एवढी नाही पण करून घेऊया.
आम्ही आलो पण धावून. चला आता आमचं काव्याने माझ्यामध्ये रूम.
ठीक आहे, आता तिथून तिथे जरा फिरा, तिथेच उभे राहा. माझ्या हाताला फक्त क्लॅप करायचा. थांब थांब, थ्री, थांब, थ्री, जवळ नाही, थांब मग थांब, थ्री टू वन.
नाही थांब, एवढं जवळ नाही. मी केलं.
नाही दोघं सेम झालात.
मला दम लागला.
आणि काव्या, काजल बघ गावी राहून जरा गोरी झाली ना. अरे बघू दे ते तिला, गोरी झाली का काय झाली? गोरी झाली ना. कसं वाटतं इकडचं वातावरण?
हम्म. मस्त.
काव्या तुला इकडे आवडतं तुझ्या घरी?
तिला इथेच आवडणार ना.
हां कसं वाटतं हे हिरवगार कसं झालं काव्या?
Born and brought up in village काव्याज होईल.
हां, आणि काव्याला प्रश्न आहे, काव्या तुला खायला जास्त काय आवडतं?
ए काव्याचे हे बघा, काव्याचे बो दाखवते, मला जाम आवडले. हा
हे काय आहे?
लोकरचं फुल बनवलंय. बुल बुल.
काव्या खायला काय आवडतं? मॅगी?
हम्म
नाही.
नाही,
टोस्ट खाते, संध्याकाळी बिस्किट खाते, जास्त मॅगी खाते.
तू स्वतःच नको सांगू, तिथं विचारलंय.
नाही ती खाते म्हणून मी बोलले. सगळेच खातात ओंकार, ते तुलाच असं वाटतं की मीच खाते. सगळे खातात.
नाही, सर्वच खातात. आणि मी सांगते तुम्ही ना भरपूर काही मिस करणार आहे इकडे हिरवगार वातावरण. बुकिंग करून या जरी बघायचं असेल, नंतर एक दोन महिन्यांनी जर राहणार का काजल हे सर्व, मग हे असं हे होणार प्लेन.
नाही, काहीच नाही.
हे असं वाटतंय की काहीतरी गार्डन केलं आहे आपण इकडे, बरोबर ना?
प्लेन होणार. होय, सगळं हिरवळ झालंय. ए नाही, असं नाही करायचं.
हे बघ गार्डन तोडायला आली आहे.
तिथे
टाकल्याच भरते टाकले.
चल जाऊया आपण आपल्या रस्त्याला जाऊया.
आता इकडे मस्तपैकी, इथे मस्तपैकी आम्ही आता स्विमिंग पूल बनवणार आहे.
का
ये येस.
काव्या मध्ये स्विमिंग पूल बनवूया
का
टोपी घातला काव्याला.
आपण.
ना
आणि जर ओनर आले की बोलायचं तुम्ही पण वापरा.
अंघोळ
जावा करा वॉकिंग, करा वॉकिंग.
आंघोळ करायला बोलतो. चल तिथे जाऊया.
त्या काकाने काय दिलं आपल्याला?
कढीपत्ता
कट्टा.
कुठे आहे ते?
ऍक्टिवावर ठेवलाय.
येस, तुम्हाला दाखवतो बघा, ते आमचे शेजारी काका आहेत, त्यांचा जो बंगलो आहे तिथे. तर त्यांनी आम्हाला काय दिलं गिफ्ट, दाखवतो बघा इकडे. तर त्यांनी इथे ठेवलं आहे बघा असे कढीपत्ते हे सर्व. अरे वा, कढीपत्ते उकळून दिलाय, काहीतरी पडलं. हो काका, हे तुम्ही रो लावायला दिलंय काय वापरायला दिलंय? लावायला. लावल्यावर मोठं होणार ना भरपूर हे?
नाही, मोठं कुठे एवढं जास्त एवढं
एवढं होईल ना? अरे वा, लावायला पाहिजे मग.
कुठे लावणार ते?
आता आम्ही बरोबर इथेच लावणार, आतमध्ये लावणार.
इथे कुठे? तिकडे तिकडे लाव.
हां, तिथे लावणार आतमध्ये. जरा क्रॉस आणि थोडासा थोडासा गॅप ठेवा, जास्त नाही. थ्री टू वन, अजून घ्या. थ्री टू, हा ना तिकडे जाऊ दे ना, ह्याच्या पुढे जाऊ दे ना.
हो, आरशाच्या पुढे. हम्म. हा.
पाठी गॅप आहे का?
होय ना, पुसले पाठचं मग.
पुसलं आहे ना, थोडं अजून जाऊ दे तिकडे. थ्री टू बस. हे हे पुसले सर्व,
हो, पुसले ते, परत तिथंच कचरा होता ना.
सोडा, टाका ह्याच्यात.
टाका, चालेल.
तेव्हाच गावला तो ब्लँकेट. कुठच्या तरी रूम मध्ये होता तो. फक्त हेच रूम करू ना आता.
हां, आता काय तुमचं झाडू करायचं आणि लादी करायची बस.
हा.
आणि तो फॅनवर जर फिरवता आला तर तो फिरवा. ह्याच्यात झालं ना पॅक झाले एवढेच आहेत ना? ओके, आता फक्त तिथे जाऊ तुम्ही. हां, आता जरा ना हे मधोमध जरा तिथे पुसून घ्या, मग सरकवा. कुठे कपडा? या साईडला घेतला मग टाकला. तर अशा प्रकारे बघा आमच्या बेडची डीप क्लिनिंग झाली पूर्ण, आतून पण व्यवस्थित साफ करून आत बाहेरून पण. दिलू, पापलेट पाहिजे का बांगडा पाहिजे? पापलेट का बांगडा? पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. नको. चला इथे बघा आपली चपाती होते, व्यवस्थित करा. आणि त्यासोबतच काय आलं पापलेटला इकडे घेतलं की काय, जागा होत नाही वाटतं.
हम्म. बांगड्या नाही मावत त्याच्यात.
उडायला लागला ना.
बांगड्या मोठा आहे ना.